नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चौरसाबद्दल माहिती घेणार आहोत. चौरसावरील उदाहरणे कशा प्रकारे सोडवायची याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या अगोदर जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन GKवर आधारित व्हिडिओ, मॅथ्सवर आधारित व्हिडिओ भेटत राहतील. तर चला, कोणतेच वेळ न दौडता आपण व्हिडिओला सुरुवात करू. या ठिकाणी उदाहरण आहे, एका चौरसाची बाजू 7 मीटर असल्यास चौरसाचे क्षेत्रफळ काढा. या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, चौरस म्हणजे ज्याच्या चारही बाजू सारखे, म्हणजे एक बाजू आपल्याला 7 मीटर दिलेली असेल तर त्याची ही बाजूसुद्धा 7 मीटर असेल, ही बाजूसुद्धा 7 मीटर असेल आणि ही बाजूसुद्धा 7 मीटर असेल. म्हणजे चारही बाजू त्याच्या समान असतात, सारखे असतात. शिवाय चौरसाचे चारही कोन म्हणजे हा कोन असेल, हा कोन असेल, हा कोन असेल किंवा हा कोन असेल, हे सर्व सारखे असतात, एकरूप असतात. मग या ठिकाणी आपल्याला चौरसाचे क्षेत्रफळ काढायला सांगितलं आहे. मग या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, चौरसाचं क्षेत्रफळ काढायचं असेल तर आपल्याला चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र लक्षात असायला हवे. मग चौरसाच्या क्षेत्रफळाचे सूत्र आहे बाजूचा वर्ग. मग आपण लिहून घेऊ, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. या ठिकाणी आता आपल्याला चौरसाची बाजू दिलेली 7 मीटर म्हणून 7, त्यानंतर 7चा आपल्याला वर्ग करावा लागेल, मग 7चा वर्ग 49. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला चौरसाची बाजू 7 मीटर दिले म्हणजे प्रमाण मीटरमध्ये दिलं आहे. याचाच अर्थ चौरसाचे क्षेत्रफळ सुद्धा हे मीटरमध्येच लिहावं लागेल आणि क्षेत्रफळ लिहिताना नेहमी हा 100 मीटर किंवा 100 सेमी अशा स्वरूपातच लिहावे लागते. या ठिकाणी मीटर दिलेलं होतं म्हणून आपण 100 मीटर म्हणजे चौरस मीटर अशा प्रकारे हेच उत्तर येईल. दुसऱ्या प्रकारचं उदाहरण आहे, एका चौरसाचे क्षेत्रफळ 121 चौरस मीटर असल्यास बाजू किती. आता या ठिकाणी आपल्याला चौरसाचे क्षेत्रफळ दिलेले आहे. मागच्या उदाहरणात आपल्याला चौरसाची बाजू दिली होती, त्यावरून आपण क्षेत्रफळ काढलं. या ठिकाणी आपल्याला क्षेत्रफळ दिलं आहे म्हणजे क्षेत्रफळावरून आपल्याला बाजू काढायची. मग जे दिलेलं आहे आपल्याला ते लिहून घ्यायचं. चौरसाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे, मग चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र आहे आपलं बाजूचा वर्ग. आता या ठिकाणी चौरसाचे क्षेत्रफळ आपल्याला दिलं आहे 121 आणि बाजूचा वर्ग हा जसाचा तसा. त्यानंतर करायचं काय, 121 हा कशाचा वर्ग आहे ते आपल्याला शोधायचं आहे. 121 हा 11चा वर्ग आहे म्हणून 11चा वर्ग असं लिहा. त्यानंतर बाजू वर्ग हे जसंच्या तसं. आता या ठिकाणी हा वर्ग आणि हा वर्ग कॅन्सल होतील, म्हणजेच बाजू बरोबर आली 11, म्हणून बाजू बरोबर 11. त्यानंतर परिमाण हे सेंटीमीटरमध्ये दिलेलं आहे म्हणून 11 सेमी. ठीक आहे, जर मीटरमध्ये असेल तर मीटर. एका चौरसाची बाजू 15 मीटर असल्यास चौरसाची परिमिती शोधा. आता या ठिकाणी आपल्याला चौरसाची बाजू दिलेली आहे आणि परिमिती काढायचं आहे. या ठिकाणी जे विचारलं आहे ते लिहून घ्या. चौरसाची परिमिती बरोबर. आता चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे 4 गुणिला बाजू, 4 गुणिला बाजू. मग या ठिकाणी हा 4 कंपल्सरी जसाचा तसा. त्यानंतर बाजू या ठिकाणी आपल्याला बाजू दिली आहे 15 मीटर म्हणजे 15. त्यानंतर 4 आणि 15 यांच्यात गुणाकार आहे म्हणून गुणाकार करून घ्यायचा. आता 4चा पाढा 15पर्यंत म्हणता येत नाही, पण 15चा पाढा 4पर्यंत म्हणता येतो. मग 15 चौक 60 किंवा या दोघांचा गुणाकार केल्यावर उत्तर काय आलं 60. त्यानंतर आपल्याला मीटरमध्ये परिमाण दिलेलं आहे म्हणून मीटर. याचा अर्थ चौरसाची परिमिती किती आली 60 मीटर. यानंतर अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे, एका चौरसाचे क्षेत्रफळ 225 मीटर असल्यास त्याची परिमिती काढा. या ठिकाणी क्षेत्रफळ दिलं आहे आणि क्षेत्रफळावरून आपल्याला परिमिती काढायची आहे. मग या ठिकाणी चौरसाचे क्षेत्रफळ दिलेले आहे आपल्याला, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर आपल्याला सूत्र पाठच पाहिजे बाजूचा वर्ग. या ठिकाणी चौरसाचे क्षेत्रफळ दिलेलं आहे 225 चौरस मीटर. त्यानंतर बाजूचा वर्ग जसंच्या तसं. आता या ठिकाणी 225 हा कशाचा वर्ग आहे हे आपल्याला शोधायला पाहिजे. 225 हा 15चा वर्ग आहे. इकडच्या बाजूला बाजूचा वर्ग जसाचा तसा. त्यानंतर हा वर्ग हा वर्ग कॅन्सल झाला, म्हणजेच बाजू आली आपली 15. त्यानंतर मीटर आहे म्हणून मीटर. आता या ठिकाणी आपण बाजू काढली आणि बाजू काढणे आपल्याला खूप महत्त्वाचे होते, कारण बाजूवरूनच आपण परिमिती काढणार आहोत. मग चौरसाची परिमिती बरोबर चौरसाची 4 गुणिला बाजू. या ठिकाणी हा 4 कंपल्सरी आणि बाजू आली आपली 15 मीटर. त्यानंतर 15 गुणिला 4 60 आणि परिमाण हे मीटरमध्ये म्हणून मीटर. याचाच अर्थ चौरसाची परिमिती आली 60 मीटर. शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न, एका चौरसाची परिमिती 20 सेमी असल्यास चौरसाचे क्षेत्रफळ काढा. मागच्या उदाहरणात आपल्याला चौरसाचे क्षेत्रफळ दिले, त्यावरून परिमिती काढली. आता या उदाहरणामध्ये आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे आणि परिमिती दिलेली आहे. मग या ठिकाणी परिमिती दिलेली आहे म्हणून चौरसाची परिमिती बरोबर चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिला बाजू हे त्याचं आपण सूत्र मांडून घेऊ. त्यानंतर परिमिती आपल्याला दिली आहे 20 सेमी बरोबर 4 गुणिला, त्यानंतर बाजू आपल्याला काढायची आहे म्हणून बाजू जशीच्या तसं, कारण बाजू काढल्याशिवाय आपल्याला क्षेत्रफळ काढता येणार नाही. मग या ठिकाणी परत 4 गुणिला बाजू, या बाजूमध्ये 4 हा गुणिला आहे म्हणून तो इकडच्या साईडला येताना भागेला होईल, म्हणजे 20 भागेला 4 बरोबर बाजू. यानंतर 4 1 4 आणि 4 5 20 म्हणजेच बाजू या ठिकाणी बरोबर 5 आणि मीटर का सेकंद आहे का सेमी आहे, सेमी दिलेला आहे म्हणून 5 सेमी. परिमाण काय आहे ते महत्त्वाचं आहे, बाजू बरोबर 5 सेमी. मात्र आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे म्हणून चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र लक्षात घ्या बाजूचा वर्ग. या ठिकाणी बाजू आली आपली 5 म्हणून हा 5 आणि त्याचा काय करूया आपण वर्ग. आता 5चा वर्ग करताना 5चा वर्ग आपल्याला माहिती आहे 25 आणि क्षेत्रफळ नेहमी आपण चौरसमध्ये लिहितो चौ, त्यानंतर माप जे दिलेलं आपल्याला सेमी दिलेलं आहे म्हणून चौ सेमी.